मुंबईतील दादर येथे असलेलं छत्रपती शिवाजी महाराज उद्यान. माहिती बघायला गेलं तर हे एक सार्वजनिक उद्यान आहे, पण याचा वारसा, संस्कृती खूप मोठी आहे. एकोणीसशे पंचवीस पासून हे मैदान येथे अनेक गोष्टींची साक्ष बनून दादरकरांसाठी हे फक्त मैदान नाही तर त्यांच्यासाठी हा एक सांस्कृतिक वारसा आहे. वेगवेगळ्या आंदोलनांमुळे, संमेलनांमुळे या मैदानाला एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक मूल्य प्राप्त झालंय. अठ्ठावीस एकर खुल्या जागेत हे मैदान स्थित आहे. आज बघूया मुंबईतल्या शिवाजी पार्कचा इतिहास. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही बघताय प्राईम संवाद. हो, शिवाजी पार्क खरं तर याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज उद्यान असं आहे, पण या नावाने मुंबईकर याला ओळखत नाही. मुंबईकरांसाठी हे म्हणजे त्यांचं लाडकं शिवाजी पार्क. अठ्ठावीस एकर खुल्या जागेत मैदान आहे. ब्रिटिश राजवटीमध्ये मुंबईच्या महानगरपालिकेने एकोणीसशे पंचवीस मध्ये या उद्यानाची स्थापना केली होती. एकोणीसशे सत्तावीस पर्यंत या मैदानाला माहीम पार्क म्हणून ओळखलं जायचं आणि मग त्यानंतर मुंबई नगरपालिकेच्या नगरसेविका अवंतिका गोखले यांनी आदेश काढला आणि या मैदानाचं नाव माहीम पार्क काढून शिवाजी पार्क असं ठेवण्यात आलं. हे मुंबई शहरातील सर्वात मोठं उद्यान आहे. अठ्ठावीस एकर खुल्या जागेत असून मैदानाची भारतीय cricket खेळाचं जन्मस्थान म्हणून सुद्धा हे मैदान प्रसिद्ध आहे. या खेळाव्यतिरिक्त इथं तरुण वृद्ध लोकांसाठी फिरण्याची आणि बसण्याची जागा सुद्धा आहे. मैदानाच्या भोवती जॉगर्स पार्क आहे. संध्याकाळी इथे प्रचंड गर्दी असते. या सत्तावीस एकरच्या मैदानामध्ये एकतीस भाडेकरू आहेत. याशिवाय इथे जिमखाना आणि बंगाल क्लब सुद्धा आहे आणि उरलेलं मैदान हे लोकांसाठी खेळ आणि इतर उपक्रमांसाठी उपलब्ध करून दिलेले आहे. समर्थ व्यायाम मंदिर, शिवाजी पार्क सिटीजन असोसिएशन, लहान मुलांची व्यायामशाळा यासारखे अनेक उपक्रम इथे राबवले जातात. उद्यानाच्या पश्चिमेला हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा एक अश्वारूढ पुतळा आहे. खरं तर या पार्कचं नाव महाराजांच्या नावावरून ठेवण्यात आलं होतं. मुंबई महानगरपालिकेने बारा मार्च दोन हजार वीस रोजी या उद्यानाचं शिवाजी पार्क हे नाव हटवून छत्रपती शिवाजी महाराज उद्यान असं ठेवलंय. फक्त खेळाचंच मैदान नसून हे इथे अनेक राजकीय घडामोडी सुद्धा झाल्या. ब्रिटिशांच्या विरोधामध्ये अनेक चळवळी सुद्धा इथे झाल्या आहेत. स्वातंत्र्य सैनिकांसाठी ही तर मेळाव्यांचं ठिकाण होतं. तसेच एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर शिवाजी पार्कला संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचं केंद्रबिंदू ठरवण्यात आलं. एकोणीसशे पन्नास आणि एकोणीसशे साठच्या दशकामध्ये शिवाजी पार्क येथे जी आंदोलने झाली यातूनच महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीची क्रांती घडून आली. याच काळात दिग्गज लेखक, कवी, सामाजिक नेते, नाटककार म्हणजेच आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांनी आंदोलनाचं नेतृत्व केलं. मैदानावरती लाखोच्या जनसमुदायाला त्यांनी संबोधित केलं. सावरकरांसारख्या दैवी विभूतींनी देखील इथून भाषण केलं. पार्कच्या अगदी समोरच ऐतिहासिक स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक सुद्धा आहे. तसंच सावरकरांचं घर देखील आहे. यामध्ये स्वातंत्र्य पूर्वच नाही तर स्वातंत्र्योत्तर काळात सुद्धा मैदान राजकीय घडामोडींचा साक्षीदार बनलंय. शिवाजी पार्क हे नाव सतत आपल्याला बातम्यांमध्ये ऐकायला मिळतं.
कारण अनेक राजकीय मेळावे तर अनेक राजकीय रॅली सुद्धा इथे घडत असतात. राजकीय सामाजिक आंदोलने हे शिवाजी पार्क वरती घडताना दिसतात. शिवाजी पार्क शिवसेनेचा राजकीय मेळाव्यांचा एक अविभाज्य घटक आहे. फक्त राजकीय घडामोडीच का तर नाही, इथे अनेक सण उत्सव सुद्धा मोठ्या आनंदात साजरे केले जातात. पण राजकीय मेळाव्यांमुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात ध्वनी प्रदूषण होत असतं. त्यामुळे दोन हजार दहा मध्ये स्थानिक रहिवाशांनी राजकीय रॅली आणि मेळाव्यांमुळे होणाऱ्या प्रदूषणावरती तक्रार केली आणि एक जनहित याचिका दाखल केली. यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने मैदानाला सायलेन्स झोन म्हणून घोषित केलं. तसं बघायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराज उद्यान हे cricket चं माहेरघर. इथे अण्णा वैद्य, रमाकांत आचरेकर यांच्यासारख्या गुरूंनी अनेक शिष्य घडवले. भारतासाठी अनेक आंतरराष्ट्रीय क्रिकेटर्स इथूनच तयार झाले. सचिन तेंडुलकर, अजित वाडेकर, विजय मांजरेकर, एकनाथ सोलकर, चंद्रकांत पंडित, लालचंद राजपूत, संदीप पाटील, अजित आगरकर, प्रवीण आमरे, विनोद कांबळी, अजिंक्य रहाणे आणि पृथ्वी शॉ अशा दिग्गजांनी येथेच प्रशिक्षण घेतलंय. अशा अनेक कारणांमुळे शिवाजी पार्काचं ऐतिहासिक महत्व वाढलंय. पण या ना त्या कारणामुळे शिवाजी पार्क हा सतत बातम्यांमध्ये तुम्हाला बघायला मिळतो. तुम्ही शिवाजी पार्कला भेट दिली आहे का आणि तुम्हाला ते आवडलंय का हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Prime Samwadला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.